नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक चौदा अ मधून कल्पना सतीश दोंदे या अपक्ष महिला उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरले आहेत. त्यांची निवडणूक निशाणी फुगा असून युवकांसाठी संधी, प्रभागाचा सर्वांगीण विकास, स्वच्छ कारभार आणि प्रामाणिक नेतृत्व हे त्यांच्या प्रचाराचे प्रमुख मुद्दे आहेत. कल्पना दोंदे यांनी आतापर्यंत प्रभागात विविध लोकाभिमुख उपक्रम राबवले आहेत. लाडकी बहीण योजना, विश्वकर्मा योजना तसेच ration card, Aadhaar card, PAN card, घरपट्टी, जातीचे प्रमाणपत्र यासारख्या शासकीय कामांमध्ये नागरिकांना मदत करण्यात आली आहे. याशिवाय वैद्यकीय सेवा आणि अभ्यासिका यांसारखे उपक्रमही त्यांनी यशस्वीपणे राबवले आहेत. प्रभागातील नागरिकांचा विश्वास आणि आशीर्वाद घेऊन नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या माध्यमातून जनसेवेची परंपरा अधिक मजबूत करण्याचा त्यांचा निर्धार आहे. प्रभागातील उर्वरित प्रश्न सोडवणे, युवकांना रोजगार व संधी उपलब्ध करून देणे आणि महिलांसाठी सक्षम व्यासपीठ निर्माण करणे हा त्यांच्या पुढील कार्यकाळाचा संकल्प असल्याचे त्यांनी सांगितले. प्रभाग चौदा अ मध्ये परिवर्तनासाठी नागरिकांकडून कल्पना सतीश दोंदे यांना सकारात्मक प्रतिसाद मिळत असून फुगा या निशाणीला मतदान करून विकासाला साथ द्या असे आवाहन त्यांनी केले आहे. ब्युरो रिपोर्ट चेतन शेजवळसह cameraman Aditya Zaparde, star Lokshakti news, Nashik.